तर आता आपण सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये लाईव्ह आहे. पाहू शकता मागे मार्केटचा जो कांदा लिलाव आहे ते चालू झालेला आहे. सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये सर्व शेतकऱ्यांचं, कांदा उत्पादक शेतकऱ्यांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. मी सुधाकर राठोड. तर आज कांद्याची आवक आहे फक्त 340 गाड्याची आवक आहे आणि पांढऱ्या कांद्याची आवक आहे फक्त 4 गाड्याची आहे. तर या आवकमुळे आपल्या कांदा बाजारभाव काय परिणाम आहे ते आपण बघणार आहे. लवकरात लवकर हा व्हिडिओ शेअर करत चला. आणि आता आपण जस्ट मार्केटमध्ये आलेला आहे आणि लाईव्ह दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे आजचं मार्केट कसं आहे. तर शेतकरी मित्रांनो, व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा आणि जे शेतकरी हा व्हिडिओ बघतायत त्यांना विनंती आहे, चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या आणि तुम्ही कुठून हा व्हिडिओ बघतायत तर ते कमेंट करत चला. ठीक आहे, पटापटा व्हिडिओ शेअर करत चला. नमस्ते नमस्ते. तर आता आपण मार्केटमध्ये आलेला आहे, पलीकडे लिलाव सुरू झालेला आहे. लवकरात लवकर सर्व शेतकरी चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्ते. तर लिलावला सुरुवात झालेली आहे. ठीक आहे, जे शेतकरी आपल्या चॅनलवरती नवीन आहेत सर्वप्रथम सबस्क्राईब करा. भरपूर शेतकरी व्हिडिओ बघत असतात पण तो चॅनलला सबस्क्राईब करत नाहीये. त्यांना विनंती आहे चॅनलला एकदा सबस्क्राईब करून घ्या. चला चला चला, तिकडे भरपूर गर्दी झालेली आहे, बघूया.
हाँ बोलो, 2021, 22, 23, 24, 25, 25.5, 26, 26.5, 27, 27.5, 27, 28, 28.5, 29, 3000, 50, 31.
अरे माल माल भारी
37,
माल आहे, माल आहे.
37, 37, 38, 38, 38, 38, 38, 38, 38, शर्व बोलिए, 38 शर्व जीटी.
चलो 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 चलो.
भारी. चलो चलो चलो, एक नंबर.
हाँ बोलो, 400, 450, 75, 500, 50, 600, 600 जाने, 600 रुपये, 600, 600, 670, 600, 600 होना क्या, 650, 75, 700, 50, 800, 50, 900, 50, 1000, 50, 11, 11.5. हाँ बोलो जी, 35, 36, 37, 38, 4000, 4000, 41, 42, 43, 44, 45, 46, 47, 48, 49, 5000, 50, 5050, 51, 51, 51.5, 52, 52, 52 जाने, 52 शर्व, 52 शर्व जीटी.
क्वालिटी क्वालिटी क्वालिटी. अरे महाराज, चलो चलो चलो.
हाँ बोलो जी, 3000 बॉय, 3000, 31, 32, 33, 34, हाँ, 34, 34, 34.5, 35, 35.5, 36, 37, 38, 38 जाने.
हाँ. अरे क्वालिटी क्वालिटी.
38, 38.5, 4000, 50, 41, 50, 42, 50, 43, 50, 44, 44, हाँ, 50, 44, 50, 4450, 4450, 45, 4550, 4550, 4550, 46, 46, बरोबर.
हाँ. सुपर माल, सुपर माल, सुपर माल. Quality quality. हाँ. चलो चलो.
हाँ, बोलो जी, 2021, 22, 24, 24, 24 जाने, 25, 26, 27, 28, 28 शेर जाने, 28, 28.5, 28.5, 29, 29 जाने, 50, 2950, 2950 जाने, 2950, अब 2950, 2950 रुपये, अरे 2950 रुपये.
ये माल. हाँ. भाई. चलो चलो.
कलर है, क्वालिटी है.
Quality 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 सेठ रामाराव.
2950, ड्राई माल है, फुल ड्राई माल है.
हाँ.
2950, 3000, 3000 जाने, 3000 रुपये, 3000 रुपये.
भाई. हाँ, ये बोलो, ये बोलो.
हाँ बोलो, 800, 900, 1000 रुपये, 1000 जाने तचो, 1000, 1000, 1000. हाँ बोले ना, 1000 रुपये जाने तचो, 1000, एक. हाँ जाने ये अबू 1000, 1000, 1000 रुपये गोल्टी, 1000, 1000, हाँ 1000, 1000, 1000 रुपये मुच्ची मोड आता म्हणून घेतो ಯಾಕೆ ಬರೀ ಅದು ಕಲರ್.
वार. हाँ, चलो चलो.
हाँ बोलो, 15, 16, 17, 18, 19, 2000, 21, 22, 25, 27, 28, 3000, 3000, 31, 32, 33, 34, 34, 35, 36, 37, 4000, 4000 जाने, 41, 42, 43, 44, 44, 50, 44, 50, 4450 जाने, 45, 50, 46, 46, 46, 46, 50, 48, 50, 48, 48, 50, 4850, 4850, 4850, 49, 5000, 5000, 5000, 5000 जाने, 5000, 5000 रुपये हमारे.
सरी. चलो चलो. माल भारी, माल भारी. वारे वारे. हाँ. क्वालिटी. सेठ बंद सेठ. माल क्वालिटी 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 क्वालिटी. अरे. हाँ. क्वालिटी. हाँ. अरे.
उल्टी देखे नहीं, उल्टी देखे नो. हाँ बोलो, हाँ 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 4000, 4050, 4050, 4000, 41, 41, 41, 41 जाने, हाँ 41, हाँ ಕಾಣಿಸ್ತದೆ ಎಲ್ಲರಿಗೂ ಡ್ಯಾಮೇಜ್ 41, 41, 50, 42, 42, 50, 42, 50 जाने क्या, 42, 50, हाँ जाने ಏನಂಡಿ बोले 42, 50, ಅರ್ಧ ಅರ್ಧ ಇಲ್ಲ ಫುಲ್ ಕೊಡೋಲ್ಲ ಮನ್ಸು.
रामाराव रामाराव रामाराव. आई. Quality quality quality. Full quality. Full quality. हाँ. Super माल, सुपर माल.
42, 50, ಅರಿ ನಾವು ನರ್ರಿ 42, 50 जाने 42 50, 42 50, हाँ, 4250 रुपये चीटी.
ಕಳಕಳ ಕಳಕಳ ಅಂದ್ರೆ ಸೇಟ. हाँ, ये बोलो, ये बोलो.
हाँ बोलो, 1000, 11, 12, 13, 14, 15, 16, 16, 17, 17, 18, 2000, 50, 21, 21.5, 22, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26, 27, 27, 28, 27.5, 28.5, 100 रुपये SY.
हाँ, ये बोलो, ये बोलो.
ये बोलो. हाँ, गोल्टी लिया एक 9 पैकेट 1000 रुपये गोल्टी माल 9 पैकेट को हाँ बोलो, हरे हरे हरे, एक चुंगड़ा है देखो इसके अंदर है.
562 को 9. ಚುಂಗಡ ಬೇಡ.
ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಹರ್ರಿ ಅದು ಅದೇ ಹರ್ರಿ.
ಕಮ್ ಜಾಸ್ತಿ, ಕಮ್ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದ ಮತ್ತೆ ವಜನಿಗೆ.
ಇಲ್ಲಿ ಎದಕ್ಕೆ ಕಮ್ಮಿ ಜಾಸ್ತಿ ಆಗ್ತದೆ? ಚುಂಗಡದಾಗ ಏನ್ ತುಂಗಾರ ಅದ್ರ ತಿಳಿದಾಗಲ್ ಬೇಡ. ಯಾರ शेतकरी?
ಹಾ.
ನಮ್ದು ನಮ್ದು.
ಆ ಚುಂಗಡದಾಗ ಮಾಲ್ ಬೇಡದ.
ಏ ಮತ್ತೊಂದರಿ ಮತ್ತೊಂದರಿ.
ಹಾ.
ಹಾ, ಖಾರಿ ಮಟ್ಟಿ ಬೋಲೋ.
ಹರಿ ಮತ್ತೊಂದು ಹರಿ ಹರಿ ಮತ್ತೊಂದು ಅಣ್ಣ ಎರಡು ಹರಿ.
ಎಟ್ರದ್ದು ಒಕ್ಕಲ ಇದು?
ಆಟ್ ಆಟ್.
हाँ बोलो, खारी मट्टी बोलो, बोलो क्या करो?
ಮತ್ತೊಂದು ಹರಿ ಆದ್ರ.
हाँ बोलो, 3000, 3000, 3000, 31, 32, 33, 34, 35, 36, 37, 4000, 41, 50, 42, आठ की वक्कल है वो, 42, 42, 50, 50, 43, 43, 43, 43, 43.
ಏ ಟ್ಯಾಕ್ ಮಾಡ. ಏಯ್ ಮತ್ತೆ
ಹಾ
माल फरक है ना सोकर.
ಏ ಇಲ್ರಿ ನೋಡ್ ಮತ್ತರಿ ಮತ್ತೊಂದು.
ಹಾ ಹಾ. ಇಲ್ಲ ಇಲ್ಲ, ಅದು
ಆಟ್ರದ್ದು ಒಕ್ಕಲ ಹತ್ರ 4 ಪ್ಯಾಕೆಟ್ ಹರ್ತದ ಈಗ ಆಲ್ರೆಡಿ.
ಆ ತುರುಡಿ ಒಂದು ಫರಕ್ ಬಿದ್ದ, ಇದು ಬಹಳ ಫರಕ್ ಇಲ್ಲ.
हाँ बोलो, खारी मट्टी 3000 रुपये जाने, 3000, 31, 32, 33, 34, 35, 35, 36, 37, 37, 50, 38, 4000, 4000 रुपये, 4000, हाँ 4000, 4000 ಇರ್ಲೇನು?
ಆಡ ಭಾಳ ಫರಕ್ ಇಲ್ಲ.
हा, 3850 रुपये जाने, 3850, 3850 रुपये हमारे.
ನಡಿ.
तर आज भाव तुम्हाला सांगायचं म्हणताना आज भरपूर मार्केट चांगला आहे आणि आपण अजून भरपूर दाखवायचा प्रयत्न करणार आहे. आताच थोडं दाखवलेलं आहे. 5000च्या वरती आज बाजारभाव आहे आणि वाळलेला मालाला चांगलाच बाजारभाव आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये भेटलेला आहे. आणि लवकरात लवकर सर्व शेतकरी चॅनलला एकदा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ तुम्ही कुठून पाहतात ते पण कमेंट करा आणि हा व्हिडिओ इतर शेतकऱ्यांना पण शेअर करत चला. ठीक आहे, अजून आपण भरपूर प्रमाणात दाखवूया व्यवस्थित. आज आवक फक्त 340 गाड्याची आहे आणि पांढऱ्या कांद्याची आवक आहे फक्त 4 गाड्याची आहे. या आवकमुळे आपल्या कांदा बाजारावर काय परिणाम आहे व्यवस्थित बघूया. आणि आता पाहिलं आहे एका आडत्याकडं आपण बनसगोळे आडत्याकडून जवळजवळ 5000 रुपयापर्यंत आज बाजारभाव वरती गेलेला आहे, 5200 पर्यंत गेलेला आहे. तर पाहूया आज सगळीकडेच बाजारभाव वाढलेला आहे का नाही ते. तर व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा. ठीक आहे.
माल भारी है, माल भारी है.
48, 48, 48, 48, 48, 48, 48, 48, 49,
39 रुपये. 49, 49 वारी है.
49, 49, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये,
5000, 5000 रुपये.
5000 रुपये पण हा गेलेला आहे वकल. Sorry sorry sorry.
तो लय लेट आला तुम्ही.
आज लेट झालं हो. काय गेलं हा स्टार?
हा 1000, 11, 12, 15, 18, 2000, 21, 22, 25, 2500 रुपये जाऊन दे, 2500 रुपये जाऊन दे, 25.
आज काय? आज काय? होले होले होले. मार्केट
4000, 4000.
मोबाईल बघा.
हाँ बोलो, 2000 भाई, 2000 यशवी.
22, 23, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26 रुपये, 26.5, 27, 27.5, 27.5, 27.5.
माल भारी, माल भारी. चलो जा चाचा, कैसे
आराम से, आराम से.
अरे बोलो, 11, 12, 13, 14, 15, 15, 15, 15, 15, 15, 15, 15.5,
वो रमेश, वो BS, ए BS, BS, हाँ BS, BS.
माल भारी.
15.5, 16, 16.5, 17, 17.5, 18, 18, 18, 18, 18, 18.5, 19, 19, 2000, 50, 21, 21.5, 22, 22, 6 रुपये.
वन शेट. चार ले पीछे के चार
वो कितना गाड़ी जरा?
ए ये बोलो, ये बोलो.
4000, 4000 क्या? 4000 रुपये, 4000 क्या रुपया? ए मुस्ता, 4000 दे, 4000 रुपये, 4 50, 4050 रुपये, 4 41, 41, 41, 41.5, 41.5, 42, 42.5, 43, 43, 43, 43 क्या?
भाव आहे सगळीकडे मस्त भाव. 5000 रुपये गेलेला.
43, 43 रुपये. ओ यहाँ भी क्या बोलो, भैंस को करो. 43 बाहर है, 43 रुपये, 43 रुपये, 80, 5 2000, 22, 23, 25,
हा, अरे बस बस मग. मग काय चाललंय?
12, 13, 13, 14, 15, 15 दे, 15, 15.5, 15.5, 15.5, 15.75, 16, 16.75, 16, 16.25, 16.25, 16.25 लिया, 16.25, 16.25.
हा, कंटिन्यू बाकडं यांचं.
बोल रे तू लक्ष ना.
आज मार्केट नाही बरं का.
हाँ, 16.25.
चलो तिकडे जाऊ. एक मिनिट, एक मिनिट, एक मिनिट.
5500 रुपये, 55 रुपये, 55 रुपये,
हल्लो हल्लो हल्लो.
व्हिडिओ मारा इकडे.
55, 55, 55. शेतकरीचा फायदा 55 रुपये, व्यापारीचा सुद्धा फायदा. 55 55.
आमचं कसं होता फायदा?
शेतकरी कोण आहे?
कमिशन शेतकरी पैसे आहे, व्यापारी पैसे कमिशन आहे.
55 55 55 55
कमिशन व्यापारी पैसे आहे, व्यापारी पैसे कमिशन आहे.
चला चला चला
चला चला, हो बाकी सगळे साईडला.
ए चलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
15 16 16 16, 17, 17, 17, 1800, 1800, 18.25, 18.5, 19, 2000, 2000, 2050, 21, हे 21.5, 21.5, 21.5 आणि 22, 22.5, 22.5, 23, 23.5, 23.5, 23.5, 2350 रुपये झाले क्या? 2350 रुपये MMD.
ये हलके माला तो हलके
सगळ्या साईडला बाकीचे.
12, 13, 14, 15, 16, 17, 18, 18, 18, 2000.
हलका है ये.
कोण आहे शेतकरी? 2000 यहाँ है. 2000, 2025, 2050, 2050, 75, 2075, 21, 21.5, 22, 22.5, 22.5, 22.5, 23, 23.5, 24, 24.5, 25, 25.5, 26, 26.5, 2650 रुपये कर.
शेतकरी बाजार. हा, 7. शेतकरी बाजार. हो आहे.
26.5, 26.5 किसका है? हाँ, 27, 27, 27, 27, 27.
का बाकीचे?
ओ शेतकरी खाली उतरा.
4000.
क्या माल है, क्या माल है? फुल क्वालिटी, फुल क्वालिटी.
50, 41,
हा भाऊ, निघा निघून या, मला नंबर बघा.
41,
बस सांगतो की नंबर तुम्हाला.
41.5.
बरोबर आहे नंबर.
4150 रुपये, 41.5 का कोण शेतकरी? 4150 का? 4150 रुपये. 41.5. अरे बोलो, 3000 रुपये, हा 2100, 3200 रुपये, हा 3300, 3400 रुपये, 3500, 3600 रुपये, 37, 3800 रुपये, है ना? 38 जाने का साहब, 3800, 3800 रुपये यूजी.
ओ सलीम भैया, ओ सलीम भैया.
तर आज मार्केट मस्त टाईट आहे, चांगलाच बाजारभाव सगळीकडे भेटत आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत बघत चला आणि व्हिडिओला सबस्क्राईब करत चला. बाकीकडे आपण जाऊया, ठीक आहे. अरे बापरे, येतो. तुमचं कुठे तिथंच आहे का? ठीक आहे, ठीक आहे.
हे झालं की तिथं
हो हो.
फोन उचला नाही तर परत काय होईल? फोन उचला नाही तर परत.
नाही नाही नाही, येतो तिकडेच. यांचा आज जवळजवळ 100 पाकिट कांदा आहे, जुना कांदा आणि एक नंबर कांदा आहे. आपण मागील व्हिडिओमध्ये जे 8000 रुपये भाव गेलेला होता आणि आपण काल लाईव्हमध्ये चर्चा केली होती ना, ते हे शेतकरी निलेश म्हणून, तर त्यांच्याशी आपण आज त्यांचं लिलाव दाखवणार आहे आणि लाईव्ह दाखवणार आहे. पण शेवटपर्यंत राहा. त्यांचा कांदा कसा आहे तुम्ही एकदा पाहाच तुम्ही, ठीक आहे. एकदम उत्तम क्वालिटीचा कांदा आणलेला आहे आणि त्यांचा बाजारभाव काय निघतो आपण त्यांच्याकडे लक्ष असणार आहे आपल्याला. तर व्हिडिओ शेवट पण बघा आणि व्हिडिओच्या शेवटी त्यांचा लिलाव दाखवणार आहे. आता जेवढे शेतकरी हा व्हिडिओ बघतायत त्यांना विनंती आहे, चॅनल व्हिडिओच्या शेवट पण राहा, ठीक आहे. तर आपण भेटूया. हां,
ट्रक कधी येते?
तर शेतकरी मित्रांनो, आज सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये आलो आलो <laughs> भरपूर शेतकरी सेल्फी काढण्यासाठी आग्रह करतायत. बघूया आपण शेवटी. येतो येतो. तर शेतकरी मित्रांनो, आज बाजारभाव खूपच टाईट आहे. 5000 रुपये सरासरी बाजारभाव एक नंबरचा निघतोय आणि मस्त बाजारभाव आहे, ठीक आहे. एक मिनिट थोडा सर थोडा.
बोलो 45 45 45 बोल रे 4045 बोले ना 45 45 45.5 बोल रे 46 46.5 47
हाँ, माल कैसे इधर गरम माल पास क्या रे चेक करो माल, चेक करो आदल होना डैमेज बिगर डैमेज रहे तो।
हाँ जी मालक.
47 बोल रहे ना 47 47.5 47.5 47.5 48 48 48.5 48.5
अरे हमारा कितने बार देखते जान छोड़ो, आपको होना पड़ता मांग लो.
49.
49 49 49 49 किसका बेटा है? 49.5 49.5 49.5 5000 रुपये 5000 ओली 5000 ओली 50 51 51.5 52 52 52.5 53 53 53 53.
5,000 5,000 5,000.
हाँ बोलो बोलो 4000 41 42 43 43 43.5 43.5 44 44.5 44.5 44.5 45 45 45 किसका बेटा है?
ओ 3,000. ठीक चालले. अरे ते पण उलटा माल आहे रे मला.
45 45 45 बोले ना 45.5 हाँ 46 46 46 46 जाने चिड़ा 46 जाने चिड़ा 46 46 रुपये राजू.
इसका फिर 46 करो.
हाँ बोलो, 3000, 3000, 35, 36, 4000, 4000 जाने क्या बोल रहे ना?
4000 करो,
4000 बोल रहे, 4000 राजेश करो, 4000 राजेश. हाँ बोलो, 500, 1000, 11, 12, 13, 13.5,
600, 1000,
बरोबर आहे ना माहिती?
14, 15, 16, 17, 18, 18.5, 19, 2000, 50, 21,
शेअर करता का नाही तुम्ही दुसरीकडे? नक्की हा यार,
बोल रहे ना? हाँ बोलो, 25, 26, एक और है, 26, 27, 27, 27.5, 28, 29, जाने 29, 3000, 3000, 3000, 3050, 3050 जाने क्या?
पण पोरतो आणि इकडं त्यानंतर ओय,
3050 जाने क्या? 3050 रुपये जाने क्या? मालक कोण है? शेतकरी. 3050 रुपये मारती एसबी.
बोला बोला बोला, एक नंबर माल आहे.
हाँ बोलो, हाँ बोलो, 2000 रुपये, 21, 22, 23, 23.5, 24, 25.
पेन आणता, पेन भरला.
ये white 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 white, ये व्हाइट वाला, व्हाइट वाला, व्हाइट वाला, व्हाइट वाला.
3600 रुपये, 3600 रुपये, 3625 रुपये, 36.25, 36.5,
टच ಮಾಡಬೇಡ್ರಿ, ಅವ ಬೇಡ್ತಾನ ತಾನೇ.
36.5 बोल रे, 36.5, 36.5 कोणाटी मला 36.5 मॅडम
ಟಚ್ ಮಾಡ್ದ ಅವ. ಟಚ್
इस बड़ी मस्त है.
36.5, 3650 रुपये, 3700 रुपये, डबल बीट.
ಮಾಡಿ 37. हाँ, डबल बीट हो गया. उधर गया, जान दे, इधर आंदे, उधर भी जान दे, किधर भी जान दे.
बोले यांचे 3700,
हाँ हाँ,
यांचे 3700, 3700 रुपये करे हमारे.
11 ಬರ್ಕೋ, 11 11, ये 11 MRS, 11 SP.
एक मिनिट.
37.5 बोले, 37.5, 4000 बोले, 4000 रुपये, 4000, 4000, 4000 रुपये जाते.
बोल रही. हाँ, SP.
हाँ चलो पुराना
ये 8.
ये बोलो, ये बोलो, ये बोलो, ये बोलो.
तिथं थांबा जरा.
कुठं आहे?
इथं इथं समोर.
हा हा
7 7 MRS ಮಾಡಿ.
हाँ चलो पुराना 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 पुराना, ये पुराना.
जुना कांदा बघूया. ठीक आहे.
1500, 1500 रुपये, 1600, 1650, 1600, 1750, 1800, 1850, 1950 जाने.
ए हाक मार, हाक मार जुन्या कांद्याला. इथंच आहे. एक मिनिट थोडस.
23.5, 23.5, 2350 रुपये, 23.5, 24, 2400.
चलो चलो जाने.
आलो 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 मामा.
आलोच मामा. 2400.
माल भारी, माल भारी. ओ बोगडे मालक, ओ बोगडे मालक, बोगडे बोगडे मालक.
ओ
माल आहे, क्वालिटी माल आहे.
बोला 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 बोला
ओ सरकार, सरकार, ओ सरकार,
वारे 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 वा.
ओ पप्पू शेठ,
ओ SLB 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 में फुल माल करो फुल.
चॅनलला सबस्क्राईब करा पटापटा पटा. आज चांगलाच मार्केट आपल्या मार्केट सोलापूर कृषी उत्पन्न बाजार समिती आहे. ठीक आहे, येतो नक्की नक्की. भरपूर शेतकरी ओळख देत आहेत. आपण बघूया शेवटी आपण त्याच्याशी भेटूया आणि आपण त्या जुन्या कांद्याचा आपण लिलाव शेवटी दाखवणारच आहे. तर व्हिडिओ शेवट पण बघत चला, ठीक आहे.
3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये, 3000 रुपये लिखो.
वारे माल, वारे माल, वारे माल,
3000, 2500, 2500, 2500, 4000 रुपये, 4000 रुपये, हाँ 4000 रुपये, 4000 रुपये, 4025 रुपये, 50, 4100, अरे 41, 4200 रुपये, अरे 42, 4300 रुपये, अरे 43, 44, 4400 रुपये करो.
वारे माल, वारे माल.
44, 4500 रुपये, 45, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600 रुपये, 4600,
करो बराबर, बराबर करो, करो बराबर,
आए 4600 रुपये, 4600 रुपये, हाँ 4600 रुपये, 46, अरे 4600 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, 4700 रुपये, अरे 48, 4800 रुपये, अरे 48, 4900 रुपये, 50, 5000, अरे 5000 रुपये, 5000 रुपये लिखो.
बराबर, बराबर करो. वारे माल.
चलो 25, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4000 ऐसा करो.
सेट करो तो अपने आप लेना होता है.
ये बोलो, ये 4000 रुपये, अरे 4000 रुपये, अरे 4000
हाँ, ये भी 4000 ध्यान दे.
SLB SLB ओ सरको नीचे
रुपये, 4500 रुपये, अरे 45, 46, अरे 46, 4800 रुपये, 4800 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये, 5000 रुपये करो.
अरे माल और थोड़ा, अरे
SLB ना ओ शेटा SLB ना
बोलो, ये बोलो, ये बोलो, ए बाबा ऐसा कर रहे हो, ये खाली फाइन रहता है.
सब SLB में सब सब
4000 रुपये, 4000 रुपये, 4000 रुपये, 4100 रुपये, 4200 आ जाए, 4200 रुपये, अरे
सब तुमको है, सब तुमको है.
वो कवर करो सेट को, चलो.
42, 4300, 4500, 4500 रुपये करो. 3000 रुपये, 3100, 3200, 3200 रुपये, 3200, 4000 रुपये,
जर्मन
दाखिला
4000 रुपये तुमच्या घटेगा मला तर पाहिजे हो.
माल है, चलो.
3300 रुपये, हाँ 3300 रुपये, 3300 रुपये, 3300 रुपये, 3300,
3000 रुपये,
4000 रुपये, 41, 42, 4500 रुपये, 4500, 4500 रुपये.
शेतकरी नीचे उतरो.
5000.
हे बोलो शेतकरी, हे 4041, 42, 4500 रुपये. अरे 45, 4500 रुपये, 4500 रुपये.
चलो.
हे वाला 4500 रुपये, 4500 रुपये.
अजून टाइम होतो. हा
5 मिनिटं.
हा
5 मिनिटं.
डिस्कनेक्ट झालं होतं,
5 मिनिटं.
डिस्कनेक्ट झालं होतं. ते फोन करतो ना ते होतं.
म्हणलं सेपरेट नंबर मोबाईल आहे.
हा ते कोणी मी सगळ्यांना हे टाकतोय, बट लाईव्ह होते का नाही.
लाईन असते आमचीला
हम्म. कुठलं? ठीक आहे ठीक आहे.
दररोज बघतोय मी कामचीतनं.
होय. बघा भाऊ दिसतंय का ते? सारखे मोबाईल फोन आल्यामुळं ते प्रॉब्लेम झालाय. दिसतंय का बघा. चालू आहे.
बोलो, चेहरे तो दिखाओ.
हम्म, चालू है ना?
चालू है तो.
अरे यार वो,
वो दुकान में तुम्हारे को देखो आया मैं.
अरे नहीं हो रहा यार, ये कुछ तो प्रॉब्लम हो रहा है.
खाली बंद करके चालू करो, खाली नीचे का दिख रहा हो.
नहीं, ये कुछ तो हुआ है.
आवाज येतोय परत. चलो.
बंद कर, चालू करते.